माझे नाव बनदास बाजीराव माळी. म्हणजे एक कपाशीची लागवड केली आहे. एक प- महिन्यापासून पाऊस नाही आहे. आमच्या विहिरीमध्ये पाणी नाही आहे. ते का जसं मागच्या वर्षीपासून एकदम बेकार म्हणजे बिकट आलं ते. गुरांना चारा नाही आहे. सर्व देव पाण्याची आम आम्हाला अपेक्षा आहे. पाणी पाऊस पाहिजे असा अपेक्षा आहे. असं आमच्या शेतकऱ्यांनी निधी शेतीची भरपाई पाहिजे, बिवारा बी बिवारा भरपाई पाहिजे, एवढं मी विनंती करतो.
मी राजेंद्र काशीनाथ माळी, राहणार कापडणे, तालुका जिल्हा धुळे. ते आम्ही हंगामाला सुरुवात केली जून महिन्यामध्ये. मे महिन्यामध्ये ते पाऊसच चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला काहीच कामे सुधारले नाहीत आणि जेमतेम सुधारायला लागले तर आम्ही शेती तयार करून मका वगैरे कपाशी ही लावणी केली, पण अपघात पाऊसच नाही आहे धुळे तालुक्यामध्ये. ते शेतकऱ्याने काय करायचं बुवा? जमीन कोरडी पडायला लागली, विहिरींमध्ये पाणी नाही आहे सध्या, त्याच्यामुळे परिस्थिती एकदम नाजूक झालेली आहे शेतकऱ्यांची. याच्याकडे काही ना काही दखल घेण्यात यावी.
बरं, पाणी व्यवस्था आता आपण या ठिकाणी केलेली आणि पिकांना पाणी द्यायचं असेल तर?
आता पाणी द्यायचं म्हटलं म्हणजे ते विहिरींना पाणी पण पाहिजे. आता देतो आहे बाकी एक शेताला पाणी, आता या शेताला पाणीच नाही मिळणार आहे, ते काय करायचं आता? कपाशा कोरड्या पडलेल्या आहेत, जमिनीत तडे पडायला लागले आहेत आता.
दुसरं गरज आहे अत्यंत, पण प पाऊसच येत नाही आहे. काल इकडे पडला, तिकडे पडला, पण धुळे तालुक्यात पाऊसच नाही आहे. इथं कापणे गावात इतक्या दिवसापासून मे महिन्यामध्ये ते भरपूर पाऊस झाला, पण जून महिन्यामध्ये पाऊसच नाही आहे. ते त्याच्यामुळे शेतीचे सगळे कामे रखडली आहेत. त्याच्यामुळे शेतकरी परेशान झालेला आहे एकदम. त्याची जाणीव कोणालाच नाही आहे अजून. ते जाणीव देवाने सुद्धा केली नाही. त्याच्यामुळे सगळे कामे वगैरे सगळे आता पिकांचं काय होतं आणि काय नाही. पाणी आला तर ठीक आहे, नाही ते पिकांचं सगळं नुकसान होईल आणि पैसे बी वाया जातील.
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
शासनाकडे काय आता बी बीजवाई शासन देईल तर बरं होऊन जाईल नुकसान झाल्यावर, नाहीतर मग काही उपयोग नाही शेतकऱ्यांचा. बस एवढंच म्हणणं आहे आमचं, दुसरं काहीच नाही.